आखेगाव ग्रामपंचायतीच्या कार्याचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी गुंजाळ यांनी घेतली आढावा बैठक. आखेगाव, तालुका शेवगाव येथे मुख्यमंत्री 100 दिवसांच्या कृती आराखड्यांतर्गत आखेगाव ग्रामपंचायतीने केलेल्या विविध कामांची पाहणी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ यांनी ग्रामपंचायतीला भेट दिली. यावेळी त्यांनी ग्रामपंचायतीची दप्तर मांडणी तपासून ती अधिक सुव्यवस्थित ठेवण्याच्या सूचना दिल्या. तसेच गावातील शाळा, अंगणवाडी, शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी उभारलेला RO plant, स्वच्छता उपक्रम आणि वृक्ष लागवड यांची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी ग्रामस्थांना स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगितले आणि ग्रामपंचायतीने हाती घेतलेल्या उपक्रमांचे कौतुक केले. या दौऱ्यात पंचायत समिती शेवगावचे गटविकास अधिकारी अजितकुमार बांगर, विस्तार अधिकारी दादासाहेब शेळके, सुजित भोंग, महादेव भोसले तसेच ग्रामपंचायत सरपंच अयोध्या शंकरराव काटे, ग्रामपंचायत कर्मचारी रामदास पायघन, निखिल पायघन, अंबादास ससाने, भाऊसाहेब केदार, ग्रामविकास अधिकारी सुरेंद्र जरांगे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या विविध उपक्रमांमुळे गावाच्या विकासाला गती मिळत असून प्रशासनाच्या सहकार्याने हे उपक्रम यशस्वी होत असल्याचे प्रतिपादन सरपंचपती शंकर काटे यांनी केले. शेवगाव प्रतिनिधी ramnath ruikar.